मलकापूर जिल्हा बुलढाण्यात पुढील दोन महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीचा धुराळा उडण्याची तारीख अजून जाहीर व्हायची आहे. त्याआधी इच्छुक उमेदवार आपल्या आवडीच्या राजकीय पक्षांकडे उमेदवारीसाठी प्रयत्नरत आहेत. त्यापैकी मलकापूर विधानसभेसाठी व वंचित बहुजन आघाडी पक्षाकरिता इच्छुक उमेदवार प्राध्यापक विवेक देवडे सर यांनी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांची अकोला येथे भेट घेतली असून इतर इच्छुक उमेदवारांच्या यादीत त्यांचे नाव वरच्या स्थानावर आहे. करता त्यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीला आपले मनोगत नुकतेच व्यक्त केले आहे.
मी प्राध्यापक विवेक शरदचंद्र देवळे. येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने मी मलकापूर विधानसभा मतदारसंघातून वंचित बहुजन आघाडीकडे माझी उमेदवारी ही मागितलेली आहे. या दृष्टीने वंचित बहुजन आघाडीमध्ये मी रीतसर अर्ज देखील केलेला आहे. मी वंचित बहुजन आघाडीकडे का उमेदवारी मागितली याचं कारण असं आहे की मला प्रकाशराव आंबेडकर जे आपले साहेब आहेत त्या साहेबांचे मला विचार हे पटलेले आहेत आणि मला मलकापूर विधानसभेच्या मतदारसंघामध्ये काम करण्याची इच्छा आहे. आतापर्यंत मलकापूर विधानसभेचा विकास जो आहे हा विकास झालेला नाही आणि तो विकास करण्याकरता साधारण सामान्य जनांपर्यंत, सामान्य मतदारांपर्यंत पोचण्याकरता मी धडाडीने कार्य करण्याकरता वंचित बहुजन आघाडीकडे मी उमेदवारी ही मागितलेली आहे. या ठिकाणी साधारणपणे मी स्वतः माझे आमचे नेतृत्व जे आहे, आमचे बुलढाणा जिल्हा जी कार्यकारिणी आहे त्या कार्य कार्यकारिणीमध्ये ही दामोदर बाळासाहेब दामोदर ह्यांच्याकडे जाऊन त्यांनी सांगितलं की आप आपण या ठिकाणी त्यांच्या नेतृत्वामध्ये, बाळासाहेब दामोदर यांच्या नेतृत्वामध्ये मी हे वंचित बहुजन आघाडीचं नेतृत्व तिकीट हे मागितलेलं आहे आणि त्या दृष्टीने मी प्रयत्नरत आहे. गेल्या अनेक दिवसापासून मलकापूर विधानसभेमध्ये ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत त्या समस्या मी सोडवण्याचा प्रयत्न करेल. त्याच्या बेकारीची समस्या असेल, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील किंवा अन्य काही जे प्रश्न असतील ते प्रश्न देखील मी योग्य पद्धतीने हाताळून एक नवीन संधी जर मला जर दिली तर मी त्याचा निश्चितचपणे या म माझ्या मलकापूर विधानसभा मतदारसंघासाठी योग्य ते उपयोग करेल.